करतोय आणि सोडलेले.
नाही, पैसे का मागितले ते विचार.
पैसे का मागितले?
तुम्ही म्हणला कलेक्टरनी मगाशी सांगितलं, 2 मिनिट ऐक, माझं पूर्ण ऐका. कलेक्टरनी गॅरंटी घेतली म्हणतात.
आणि सोडलेले.
नाही, पैसे का मागितले ते विचार.
पैसे का मागितले?
तुम्ही म्हणला कलेक्टरनी मगाशी सांगितलं, 2 मिनिट ऐक, माझं पूर्ण ऐका. कलेक्टरनी गॅरंटी घेतली म्हणता तुम्ही. कलेक्टरनी पाणी
नाही, 2 मिनिटं, मी गैरसमज दूर करतो. काय झालंय अगोदर आहे, कोण राजकारण त्याच्यावरती करत असेल तर किमान प्रशासनाकडून ते झालं नाही पाहिजे एवढी अपेक्षा आहे आमची. आणि पिणारी माणसंच आहेत, पाणी वापरणारी सुद्धा समाज तीच माणसं आहेत. तुम्ही एक तलाव कुठला तरी भरून देता, एक तलाव भरून देत नाही.
नाहीतर त्या पाण्यात लगेच सोडा माणसं.
बरोबर तुमच्याकडे पाणी द्यायला अडवणूक करताय असं म्हणायचं?
निश्चितपणाने मला जो आरोप तुम्ही केलेला आहे त्याचं समर्थन मी करतो. कारण त्याचं असं आहे की तुम्ही इतर तालुक्यांमध्ये जर बघितलं तर काही तालुक्यांमध्ये शेतकऱ्यांकडून पैसे भरून घेतले जात नाहीयेत तरी पाणी चालू आहे. आता पाणी चालू आहे या दिवसामध्ये पाणी मिळालंच पाहिजे, त्या शेतकऱ्यांना पाणी मिळतंय या बाबतीत आमची तक्रार नाही. पण जो न्याय इतर तालुक्यांमध्ये दिला जातोय तोच तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आता तासगाव आणि कवठेमंकाळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय का? दुसरी गोष्ट, पाणी या विषयाकडे जर राजकारणाच्या चष्म्यातून बघितलं जाणार असेल तर मात्र आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. आज डीप्यांचे अनेक प्रस्ताव पेंडिंग आहेत, त्या बाबतीत निर्णय घेतले जात नाहीयेत जिल्हाधिकारी लेवलला किंवा डीपीडीसीच्या मिटिंगला. त्या बाबतीत सुद्धा निर्णय पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावा. पाण्याची, विजेची अडचण आज जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे आणि त्या अडचणींकडे बघत असताना सर्व तालुके समान नजरेतून बघितले गेले पाहिजेत. पालकमंत्री ह्या जिल्ह्याचे असतात, कुठल्या एका तालुक्याचे नसतात. ही एकच म्हणणं आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मांडायसाठी इथं आलेलो आहोत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.